तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता भांडी वाटप योजना आता सुरू झालेली आहे. तर आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. तर आता असा भरा online form, तर मोफत तुम्हाला तीस वस्तू यामध्ये मिळणार आहे, जे की यामध्ये तीस भांडी आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर भरपूर दिवसांपासून ही जी योजना इथं बंद होती, तर जी की तुम्हाला भांडी इथं मिळत नव्हते, तर आता भांडी वाटप त्याचप्रमाणे आता online form भरणेसुद्धा इथं सुरू झालेले आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम ज्यांनी बांधकाम कामगाराची इथं नोंदणी केलेली आहे, त्याचप्रमाणे ज्यांनी बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली नाही, तर अशाने सुद्धा आता तुम्ही नवीन नोंदणी इथं करू शकता. तर त्याच पद्धतीने नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्यानंतर यामध्ये कोणकोणते तीस भांडी यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी यावरती सुद्धा जाऊन तुम्ही नोंदणी तुमची करू शकता. त्यानंतर आता आपल्याला या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर वर्कर पर्सनल डिटेल्स तुम्हाला वैयक्तिक तपशील भरायचा आहे. ज्यांना कोणाला भांडी पाहिजे असेल त्यांना अपॉइंटमेंट द्यायची आहे तुम्हाला इथं. तर त्यासाठी तुम्हाला इथं तुमचा बांधकामगार नोंदणी क्रमांक इथं टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन डेट कोणत्या तारखेला तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं होतं, रिन्युअल डेट कोणत्या तारखेला तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे तिथं रिन्युअल केलेला होता, मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर फर्स्ट नेम टाकायचा आहे, मिडल नेम म्हणजे वडिलांचे नाव, मधले नाव टाकायचे आहे, आडनाव टाकायचे आहे, डेट ऑफ बर्थ जे काही आधार कार्डची असेल डेट ऑफ बर्थ तुमची जे काही डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ इथं तुम्हाला टाकायची आहे. तर इथं तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर इथं तुम्हाला एज टाक एज ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल, जे की अठरा ते साठच्या अंदर असणे आवश्यक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला डिस्क्रिप्शन इथं स्वयं घोषणापत्र इथून डाउनलोड करून इथं प्रिंट अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला त्या तारखेला तिथं जाऊन ते भांडे तुम्हाला तिथून घ्यायचे आहेत. तर ज्यांनी कोणी फॉर्म इथं भरलेले आहेत, पहिले ऑलरेडी भरलेले आहेत यांच्यासाठी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर यामध्ये आता तीन तीस वस्तू कोणकोणत्या यामध्ये मिळणार आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. Thank you.